नमस्कार सगळ्यांना. बीट मग काय तसेच पडलेले होते. सकाळचं रुटीन झालं होतं आणि काहीतरी नवीन बनवायचा विचार करत होता, कारण की बीट आपण असं खाऊच शकत नाही, म्हणून त्याचा विचार केला आणि बीट घेतले दोन. मग काय त्यांना सिलून टाकले, छान असे किसून घेतले, वरचं कातडं काढून टाकलं, कारण की ते खाऊ शकत नाही, त्याला कापूनच घ्यावं लागतं आणि कापल्याच्यानंतर त्याला छान म्हणजे मिक्सीमध्ये बारीक करून घ्यावं लागतं, कारण की बीटाचं काहीतरी खायचं आणि म्हणजे आपण जास्त खाऊच शकत नाही, थोडं फार खाऊ शकतो, पूर्ण खाऊ शकत नाही. म्हणून मी एक उपाय केला आणि पहिले त्याला छान असं किसून बारीक केलं, कापून घेतलं. कापून घेतलं तेव्हा आता ट्रायपॉड आला तर आपल्याला कोणाची गरज नाही, कारण की आता आपणच स्वतःचं आपण काम करू शकतो. मग काय मिक्सीमध्ये मा मिक्सीमध्ये घेतलं, त्याला बारीक कटिंग केली आणि त्याला मिक्सीमध्ये काढून घेतलं. तेव्हा माझे मिस्टर म्हणत होते, आता तुझं ट्रायपॉड आलं, तुला काही गरज नाही कुणाची, फालतू व्हिडिओ वगैरे बनवत नको जाऊ असे म्हणायचे. पण आता मला कुणाची काही वाटत नाही, कुणा कोणी काय म्हणत आहे काय नाही, कारण की आता मी जे काम करायला लागले आहे त्याच्यामध्ये मला पहिले पण रुची होती आणि आता मी जे घे करत आहे ते आता मला करायचंच आहे. मग मिक्सरमध्ये काढून घेतलं. आता बीट म्हणजे बीट असं य आप हे आहे, गाजर आपण कसंही खाऊ शकतो, पण बीट जास्त प्रमाणात खाऊ शकत नाही, म्हणून त्याचा काहीतरी उपयोग करायचा म्हणून त्याला किसून घेतलं. ते किसून घेतल्याच्यानंतर ते काढून टाकलं पूर्ण आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकलं, साखर टाकली थोडीशी. साखर टाकल्याच्यानंतर त्याला छान अजून मिक्स करून मिक्सरमध्ये काढून घेतलं, कारण की आपल्याला ज्यूस पण बनवायचं होतं आणि पराठे पण बनवायचे होते आणि मी पराठे पण बनवायचे होते आणि मिल्कशेक ब बनवायचा होता गाज ह्याचा बिटाचा. म्हणून मी मिल्कशेक काही मी एकटीच पिणार होती ना, मला मला माहीत होतं माझ्या घरचे लोकं त्यांना जे आवडतं ते मला नाही आवडत आणि जे प्रोटीनयुक्त असतं ते आपल्याला खायलाच पाहिजे, कारण की प्रोटीनयुक्त जे शरीराला आवश्यक आहे ते मिळायलाच हवं. म्हणून मी बीटाचा मिल्कशेक बनवला आणि स्वतःच पिली. मग काय मिस्टराला विचारलं पहिलं, तुम्ही पिताय का, तर ते हो म्हटले. मग काय त्यांच्यासाठी पण बनवायचं होतं. मग त्यांना विचारलं तुम्हाला आवडते का, तर बनवून दे म्हणत होते. मग घेतलं दूध आणि दूध घेऊन दूध छोटं थोडंसं बीटाचा किस आणि किसलेला बीट आणि दूध साखर टाकून मग त्यांना पण बनवून दिलं, पण त्यांनाही आवडलं. मग काय त्यांच्यासाठी पण बनवलं आणि माझ्यासाठी पण. मुलाला तर बिलकुल आवडलंच नाही, कारण त्याला काहीतरी वेगळंच खायचं आणि आताची मुलं सगळंच वेगळं वेगळं खायला आवडतात, म्हणून मुलासाठी नाही बनवलं. मग मिस्टरांना दिलं. मिस्टर म्हणत होते की ते चावून चावून कसं करायचं, खाऊन बघा म्हटलं, चांगलं लागते. मग काय बीटाचं पराठे बनवायचे होते, मी माझ्यासाठीच बनवत होते, कारण की दोघालाही आवडत नाही आणि मी माझ्यासाठीच नवीन नवीन काहीतरी बनवत असते. मग काय बिटा बिटाचं जे काय म्हणजे बाकी आपण पराठे बनवतो तसंच पराठे करायचा विचार केला आणि त्याच्यामध्ये मिरची, सांबार, कांदा, टमाटर हे सगळंच टाकलं आणि मसाले सगळे मसाले टाकले, तिखट, मीठ, हळद आणि बनवले पिठाचे पराठे. तव्याला तेल लावलं, कारण की आपल्याकडे नॉनस्टिक तवा नाही आहे, घेईन मी एकदा.
तव्याला तेल लावलं आणि छान असं गरम होऊ दिलं. पूर्ण मिक्स करून घेतलं. मिक्स करतपर्यंत तवा गरम आला आणि मग त्याच्यावर टाकले पराठे. पराठे टाकतपर्यंत तवा तर छान गरम येऊन गेला होता. आता मी म्हटलं पहिलं आपण भिजवून ठेवलं असतं छान झालं असतं, पण काय मग तवा गरम आला. तवा गरम आल्याच्यानंतर थोड्या वेळाने मी भिजवलेलं मिक्सर मिक्स केलेलं आटा बीट मग त्याच्यावर पर प टाकणारच होती, तर टाईमपास होत होता, कारण की मुलगा काहीतरी आवाज देत होता. मग त्याचं काम केलं आणि मग आली. हे बघा, पहिला पराठा थोडासा जाड झाला होता, पण चवीला छान झाला होता आणि पराठे मीच एकटीने खाल्ले, कारण की मुलाला कलर पाहून त्याला बीटाचे पराठे आवडले नाही आणि तो असाही बीट खात नाही. मग काय, मी एकटीनेच बनवायचा प्रयत्न केला आणि छान झाला. पहिला पराठा थोडासा जाड झाला होता. तुम्ही पण असेच करता का घरी? कारण की दुसऱ्या साईडने मला मसाला भात बनवायचा होता. चला मग, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.